बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. हे आहे भद्रावतीची बुद्ध लेणी. मला असं वाटलं तिथं की लाईट चालू झाला, पण माझी मैत्रीण म्हणे नाही. आता लाईट लागला होता. पण खरंच मला असं वाटलं तिथं लाईट लागला, पण नाही लागला म्हणत होती माझी मैत्रीण. मग हे दादा म्हणे डोरे मार म्हणत होता, मग डोरे मारत होता मग मी कॅमेऱ्यामध्ये ना. मग आता चढत होतो आम्हाला वरत टेकडीवर. टेकडी बहुत मोठी होती. चढू चढू दम न दम येऊन गेला. धरलो चपला हातामध्ये न चालायला लागलो. या टेकडीवरून पुरी आपल्याला भद्रावती दिसू शकते. खूप असं मस्त लोकेशन आहे. मग माझ्या मागं बघू शकता, किती खतरनाक लोकेशन आहे ना. तिथं जाऊन मस्त वंदन केलं छान. सीन तर पहा. मग तिथं पण आम्ही थोडासा फोटोशूट करून घेतला. मग फोटोशूट झाल्याच्या नंतर मस्त वाराधून सुटली होती बाई भक्कम. माझी मैत्रीण म्हणे सांभाळून चाल, नाही तर उडून जायची म्हणे. पहा कशी टेकडी आहे, कसे दगडाचं बनून आहे सगळं. चढाच्या वेळी दम येते, पण उतराच्या वेळी दम नाही येत. मस्त वाराधून सुटली होती, तर मग आम्ही हळूहळू उतरायला लागलो खालतं. उतरून माझी मैत्रीण मस्त शिव्या द्यायला लागली मला जोरा जोरानं, घरी नको जाऊ बा म्हणून. तुमच्या वगैरे घराकडे वाराधून वगैरे येते का? आमच्याकडे मस्तच वाराधून सुटली होती त्या दिवशी. माझा फोटोशूट राहूनच गेला का नाही? जाऊ द्या, नंतर कधी चांगला फोटोशूट करू, पण आता वाराधून सुटली होती, मग मी घरी निघालो जायसाठी. टाटा. ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.